ओले जे घाटे असतात ते सोलून घेतलेले आहे. आता त्याची एकदम चविष्ट अशी आमटी बनवायची आहे. आता हे सगळ्यात आधी कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहे. तेल आणि मीठ टाकून शिजवून घेतलेले आहे. आता इकडं वाटण बनवायचं आहे. लसूण, मिरच्या, थोडंसं आलं आणि सुकं खोबरं असं हे वाटण घेतलेलं आहे. पाणी न घालता हे वाटण बनवलेलं आहे. आता इकडं हे सोलेही शिजलेले आहे. थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल यामुळे याची चव छान येते. आता एकदम छान असं फक्त दोन शिट्ट्यामध्ये हे शिजलेलं आहे. आता यामधील थोडंसं असं वाटीत काढून घ्यायचं आहे. असंही खाल्लं तर खूपच छान लागतं. आता एका कढाईमध्ये तेल ठेवलं, दोन चमचे तेल टाकलं, तेल तापलं, एक चमचा मोहरी, एक चमचा आता कांद्याची पेस्ट न बनवता कांदा कापून घेतलेला आहे. दोन कांदे मीडियम साईजचे या पद्धतीने कापून घेतले. कांदा तेलामध्ये तळून घेतला. त्यामध्ये दोन ते तीन पानं कढीपत्त्याचे टाकलेले आहे. कांदा व्यवस्थित असा तळून घेतला. कांदा तळून झाला, त्यामध्ये एक टोमॅटो मीडियम साईजचा टोमॅटो कापून घेतला, तोही टाकला. टोमॅटो शिजण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं. म्हणजे आता मी भाजीला जेवढं मीठ लागतं त्याच अंदाजाने मीठ टाकून घेतलं. शिजण्यासाठीही मीठ टाकलेलं होतं, त्या अंदाजात मीठ टाकलं. मिठामुळे पटकन टोमॅटो शिजला गेला.
आता यामध्ये वाटण जे केलेलं होतं तेही पाणी न घालता वाटण केलं होतं तेही या तेलामध्ये कांदा टोमॅटोमध्ये शिजून घ्यायचं. म्हणजे आलं लसूण याचा जो कच्चापणा आहे तो गेला. थोडीशी कापून घेतलेली कोथिंबीर टाकली. यामुळे भाजीला आमटीला छान असं तवंग येईल. आता सुके मसाले टाकून घेतले. यामध्ये थोडंसं एक चमचा लाल तिखट, काळा मसाला, धनापूड, हळद, लाल तिखट मसाला तिखटचा अंदाज घेत टाकलेला आहे. वाटणासाठीही मिरच्या घेतलेल्या आहे. सुके मसाले पुन्हा एकदा व्यवस्थित असे या मसाल्यामध्ये भाजून घेतले. त्यानंतर शिजून घेतलेले जे सोले आहे ते पाण्यासकट यामध्ये टाकले. घट्ट पातळ अंदाजानुसार पाणी टाकलं. भाजीला घट्टपणा आणि मिळून येण्यासाठी जे सोले शिजून शिजलेले बाजूला काढले होते ते या पद्धतीने चमच्याने मॅश केले आणि तेही भाजीमध्ये टाकले. भाजीला पाच मिनटं कमी गॅसमध्ये उकळून दिलं. या पद्धतीने छान अशी भाजी झाली.